नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema & komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट तयार होणारी मुरमुऱ्याची सुशीला. रोजचा पोह्याचा तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा असेल तर तुम्ही हा सुपर सॉफ्ट मुरमुऱ्याची सुशीला नक्की ट्राय करा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मुरमुऱ्याची सुशीला बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 वाटी मुरमुरे घेतले, त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे, 1 चम्मच मोहरी, 1 चम्मच जिरे, अर्धा चम्मच हळद, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 1 वाटी फ्रेश कढीपत्ता, इथे 4 हिरव्या मिरच्या चॉप करून घेतल्या, चवीनुसार मीठ, 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चॉप करून घेतले. मुरमुऱ्याची सुशीला बनवण्यासाठी प्रथम आपल्याला मुरमुरे भिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मुरमुरे घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी ॲड करूया. पाणी एवढं ॲड करायचं की यामध्ये मुरमुरे व्यवस्थित डीप झाले पाहिजे. इथे आपल्याला मुरमुरे काही सेकंदासाठी डीप करून घ्यायचे आहे पाण्यामध्ये, म्हणजे ते व्यवस्थित भिजले जातील. आता तुम्ही बघू शकता आपले मुरमुरे व्यवस्थित डीप झालेले आहे पाण्यामध्ये. आता तुम्ही बघू शकता तिथे मुरमुऱ्याने पाणी ॲब्झॉर्ब केलेले आहे. आता आपल्याला हे मुरमुरे पिळून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये एक्स्ट्रा असलेले पाणी निघून जाईल. हे बघा, अशा प्रकारे मी मुरमुरे पिळून घेतलेले आहे. इथे मुरमुऱ्यामध्ये असलेले एक्स्ट्राचं पाणी पूर्णपणे काढून टाकलेलं आहे मी. हे बघा, आपले मुरमुरे किती छान भिजलेले आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. मुरमुऱ्याची सुशीला बनवण्यासाठी प्रथम आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे ऑइलमध्ये. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली होती. इथे आपलं ऑइल पण गरम झालेलं आहे. आता यामध्ये शेंगदाणे ॲड करूया, म्हणजे शेंगदाणे तेलामध्ये व्यवस्थित तळले जाईल आणि त्याचा कच्चापणा पण निघून जाईल. इथे आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते शेंगदाणे नॉर्मली भाजून पण घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता इथे शेंगदाणे आपले व्यवस्थित तळलेले आहे. आता आपण हे शेंगदाणे बाजूला काढून घेऊया.
आता आपण शेंगदाणे तळून घेतलेल्या तेलामध्येच आपण मोहरी ऍड करून घेऊया. मोहरी इथे छान तडतडली. आता या स्टेजला जिरे ऍड करून घ्यायचे. आता यामध्ये कांदा पण ऍड करून घेऊया. इथे आपण कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून घेणार आहोत. हे बघा, इथे आपला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत परतून झालेला आहे. आता या स्टेजला आपण हिरवी मिरची ऍड करून घेऊया. आता इथे आपल्याला मिरची पण छान परतून घ्यायची आहे. आता इथे आपला कांदा आणि हिरवी मिरची छान परतून झालेली आहे. आता या स्टेजला कढीपत्ता ऍड करून घेऊया. कढीपत्ता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ऍड करून घ्यायची. कोथिंबीर पण एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये हळद ऍड करायची. हळद पण मिक्स करून घ्यायची. त्यानंतर तळून घेतलेले शेंगदाणे ऍड करायचे. आता आपलं सर्व साहित्य रेडी आहे मुरमुऱ्याची सुशीला बनवण्यासाठी. आता यामध्ये भिजून घेतलेले मुरमुरे ऍड करून घेऊया. त्यासोबतच मीठ पण ऍड करायचं, म्हणजे व्यवस्थित मीठ मिक्स होईल. आता सर्व साहित्यामध्ये मुरमुरे मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे मुरमुऱ्याच्या सुशिलाला. हे बघा, आपली झटपट तयार होणारी मुरमुऱ्याची सुशीला आता तयार झालेली आहे. आता यावर थोडीशी पुन्हा कोथिंबीर ऍड करायची, म्हणजे अजून जास्त टेस्ट वाढेल मुरमुऱ्याची सुशिलाची. अशा प्रकारे आपला सुपर सॉफ्ट नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गरमागरम मुरमुऱ्याची सुशीला तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.